नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही बनवले पाणीपुरी. नाश्त्याला आम्ही पाणीपुरीच खाल्ली. खूप दिवसापासून बनवायची इच्छा होती, तर आज योग आला. ही सगळीजण पाणीपुरी खायला बसलेली आहेत. हे खुळ्या. नाश्ता केला, अंघोळ देवपूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो फिश आणायला. खूप इच्छा होती खायची, माझ्या मम्मीची स्पेशालिटी आहे, तिच्या हातची खूप छान होते फिश. तर आम्ही आणायला गेलो मार्केटला.
त्याच्यात भरायचं नाही का ते, कसं करायचं, लावायचं थोडं थोडं.
फिश फ्राय हे खरं तर आपण जायच्या अगोदर करायला पाहिजे होतं, नाही अगोदर एक दोन दिवस.
कधी नाही ते दोन दिवस शनिवारच आला, सोमवार आला.
खरं शनिवार रविवार खात नाही, सोमवार चालत नाही, इथं पर्याय नाही.
जराशी चटणी टाक याच्यात, जशी ना की
तिखट रवा वगैरे घालत नाहीस ना तू?
हं?
इथे घालू का?
ठेव बस.
ओ तिखट, लाल तिखट.
काय झालं?
रवा लावत नाहीस ना तू?
नाही रे,
फक्त तिखट मीठ.
दाखव जरा कसं करायला.
आता ह्याच्यामध्ये मीठ घातली नाहीस की मी घातलं त्याच्यामध्ये.
नाही मग त्याच्यात घातली की मस्त आहे की त्याला.
फ्रेश आहेत ना?
हम्म.
लावून मुरवत ठेवल्यावर अजून छान टेस्ट येते ना.
छान लागतंय ते.
आता गडबड. चला फिश फ्राय खाणे का आज. कर की गरम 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 गरम.
टोप दे तिथं, टोप दे.
ह्या एका बांगड्याची आमटी बनवणार आहे. इथं मसाला रेडी आहे आणि इथं आमटीसाठी आता मम्मी भांडं ठेवले, तेल घातले त्याच्यामध्ये. ओल्या खोबऱ्याचा मसाला आहे ना मम्मी? धुवून घे,
हे धर. हं.
ठेवून दे वळात. आणि इथं बॅग भरायचं चालू आहे आमचं. बॅग भरून झाले एक, ही दुसरी बॅग भरायची आहे. इथं पण थोडंफार सामान आहे अजून. पटकन मम्मीने जेवण बनवलं, गरम गरम आम्ही जेवण करून घेतलं. त्याच्यानंतर मग आमची निघायची गडबड. नंतर काही व्हिडिओ मी शूट केला नाही, डायरेक्ट जातेवेळी शूट केला. तर आता आम्ही चाललो आहे मुंबईला. साडेसहाची आमची ट्रेन आहे. मम्मी आणि ग्रेशू रिक्षाने पुढे गेलेत. सामान थोडंसं आहे आमच्याकडे, दोन बॅग्स आहेत. तर मी आणि ग्रेशूचे पप्पा गाडीवरून जाणार आहे. मध्ये आमचं एक काम आहे, त्यासाठी आम्हाला थोडं थांबावं लागणार आहे. आत्ता वाजले सव्वा पाच, साडेसहाची आमची ट्रेन आहे. तर चला आम्ही पटकन निघतो आणि थोडक्यात हा प्रवास तुमच्यासोबत मी शेअर करते. मम्मी आणि ग्रेशू ऑटोने गेले आणि आम्ही दोघं जसं सांगितलं तुम्हाला गाडीवरून गेलो होतो. आमचं एक काम होतं मध्ये, तेही आम्ही केलं आणि फायनली आम्ही टायमात स्टेशनला पोहोचलो. ट्रेन एकदम परफेक्ट टाईमवर आली होती. एक्झॅक्ट टाईमला आम्ही निघालो तिथून.
आणि ग्रेशूची तर नेहमीप्रमाणे तिच्या पप्पांसोबत मस्ती चालू असते. असं वाटलं नव्हतं की ग्रेशू यावेळेला तिच्या पप्पांना खूप मिस करेल. ह्याच्या अगोदर असं फार कमी वेळा घडलं आहे की ती रडले, कारण आमचं शक्यतो जाणं होत नाही एवढं, त्याच्यामुळे एवढं काय वाटून आलं नाही. पण ह्या टायमाला ग्रेशू जसं ट्रेन स्टार्ट झाली तसं ग्रेशू खूप रडली तिच्या पप्पांसाठी. काय माहिती तिला खूप आठवण आली. ग्रेशूला प्रवासामध्ये तिचं मन रमावं म्हणून मी ड्रॉइंग्सची बुक घेतली होती तिची आणि ती ड्रॉइंग करत बसली होती. मोबाईल खूप कमी घेते ती, कधीतरी बाहेर आम्ही गेलो तर हट्ट करते, घरी तरी अजिबात ती फोन घेत नाही. खूप छान सवय आहे तिलाही. आणि प्रवासात पण तिचं मन रमावं म्हणून मी ही तिच्यासाठी ॲक्टिव्हिटी घेतली होती. चला थांब मग ग्रेशू, येऊ नको, मी घेते तुला, थांब. तर आता आम्ही दादर स्टेशनला पोचलोय. भाऊ येतोय घ्यायला आणि इथं आम्ही बसलोय. ग्रेशू आई इथं बसली. जस्ट आम्ही ट्रेनमधून उतरलो. सात चाळीसला ट्रेन पोचली. लेट झाली ट्रेन आज खूप. चला पुढचा प्रवास थोडक्यात शेअर करते तुमच्यासोबत. जसं मी म्हटलं, आम्ही दादर स्टेशनला उतरलो. भाऊ आला होता आम्हाला घ्यायला, कारण बॅग्स होत्या आमच्याकडे. जाऊ शकलो असतो आम्ही, मम्मी आणि मी दोघी प्रेगिश ग्रेशूला घेऊन, पण बॅग्स होत्या त्याच्यामुळे म्हटलं भाऊ आले आलेला आणि त्याला सुट्टी होती पंचवीस डिसेंबर निमित्त. आणि हा व्हिडिओ पंचवीस डिसेंबरचा आहे. मला माहिती आहे खूप लेट झाला आहे, अपलोड करायला मला अजिबात टाईम भेटला नाही, त्याच्यामुळे मी आत्ता हे व्हिडिओ सगळे एडिट करते आणि आता अपलोड करते. हे जुने व्हिडिओ आहेत. खूप दिवसानंतर लोकल बघितल्या, तिकडची माणसं, गर्दी, हे सगळं बघून भारी वाटत होतं, कारण हा एक लग्नाच्या आधी हे सगळं तिकडच्या आयुष्याचा एक भाग होता आणि कुठेतरी हे मी मिस करत होती. आणि खूप दिवसानंतरसुद्धा मी लोकलचा प्रवास केला. गर्दी म्हणावी तशी नव्हती ट्रेनला आज, कारण पंचवीस डिसेंबर निमित्त सुट्ट्या होत्या ऑफिसला वगैरे बऱ्याच लोकांना, त्याच्यामुळे गर्दी कमी वाटत असेल ट्रेनमध्ये. फायनली आम्ही स्टेशनला पोचलो. सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या होत्या आणि इथून पाच मिनटं लागणार होती आम्हाला घरी जायला फक्त. तसं थोडक्यात मी शेअर करेनच. आत्ता साडेनऊ वाजलेत आणि आम्ही आत्ता पोहोचलोय स्टेशनला. इथून पाच मिनिटाचा रस्ता आहे. आता आम्ही रिक्षामध्ये बसलोय. इथं मम्मी, भाऊ, ग्रेशू सगळेजण आहेत. तर प्रवास खूप हेक्टिक गेला.
ते पिल्लू कुठं आहे ते? हा तिथं. आणि मम्मा कुठे आहे?
पिल्लू कुठं गेलं ते? कुठं गेलं पिल्लू? झोपेत ना उठलास तू आता पिल्लू? काय काय ओळखला नाहीस तू आम्हाला?
ते सदमा आला त्याला.
जातो बाबा आम्ही, मग जातो आम्ही. चला टाटा टाटा कर, टाटा.
नक्की नक्की.
तू तू कुठे तू कुठे आहे?
तुला मी ओळखूच नाही गे.
तू.
पिल्लू दिदू कुठं आहे? दिदू दिदू कुठं आहे? दिदू कुठं आहे? रडते.
या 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 या.
घरी पोचलो. त्याच्यानंतर बाळ सुरुवातीला आम्हाला ओळखलंच नाही, फक्त आवाजावरून ते मला ओळखत होतं, मला आणि ग्रेशूला. कारण आमचे जे ग्रेशूचे जे लहानपणीचे व्हिडिओ मी शूट करून ठेवले होते ते खूप आवडीनं बघतं. जरा रडायला लागलं की त्याला ते व्हिडिओ दाखवले जातात आणि त्या फक्त आवाजावरून ते आम्हाला ओळखत होतं. कारण पाच महिन्याचं होतं तेव्हाच ते मुंबईला गेलं आणि त्याच्यानंतर आमची भेटच नाही झाली. जे काही आमचं व्हिडिओ कॉलवर बोलणं व्हायचं तेवढंच. सुरुवातीला ते आम्हाला ओळखलंच नाही, गप्प बसून होतं. पण विदिन पाच मिनटानंतर ते एकदम नॉर्मल झालं आणि छान खेळत होतं ग्रेशूबरोबर. ग्रेशूचा आणि त्याचं दंगामस्ती चालू झाली घरात, प्रचंड आवाज करतं ते खेळताना आणि खूप मस्ती करत होते दोघेजण. ग्रेशूला तर आंघोळ करायला पण दहा वेळा तिला खेचून न्यावं लागलं बाथरूमपर्यंत, एवढी ती त्याच्यामध्ये बिझी झाली होती, त्याला खेळवत होती. अक्षरशः तिने नाश्ता पण केला नव्हता, ब्रश पण केला नव्हता. आल्याबरोबर तिचं त्याच्याबरोबर खेळणं चालू होतं. तिला कसं बसं समजावलं, ती ब्रश वगैरे केली, आंघोळ केली, नाश्ता केला आणि मग त्याच्यानंतर परत त्यांचं तेच खेळणं चालू झालं. खूप भारी वाटलं, खूप दिवसानंतर त्याला घेतलं त्याच्यामुळे. आणि मग ह्याच्यानंतरचं जे काही थोडक्यात रुटीन आहे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे पुढे. हे सगळं झाल्यानंतर नाश्ता वगैरे झाला, फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे झाला आणि झोप घेतली मेन म्हणजे पहिला. आणि दुपारी उठून मग जेवण केलं. संध्याकाळी पप्पा घरी लवकर आले, त्याच्यानंतर ते पण नाश्ता घेऊन आले, तोही मस्त चहाबरोबर आम्ही एन्जॉय केला. खूप दिवसानंतर पप्पा, असं मला पहिल्यासारखं सगळं जाणवत होतं, खूप भारी वाटत होतं. तर असा गेला आज पहिला दिवस माहेरातला, खूप छान गेला. आमच्या इकडचं भाजी मार्केट तुम्हाला मी थोडक्यात दाखवते. खूप मोठ्या प्रमाणावर हे मार्केट आहे. थोडक्यात मी शूट घेतलं, जास्त काही शूट घेतलं नाही कारण खूप गर्दी असते, चेंगराचेंगरी होते. म्हटलं त्याच्यामध्ये थोडंसं शूट घेऊया आपण. मी फारसे व्हिडिओ शूट केले नाही नाही आहेत मुंबईचे, जे मोजकेच काहीसे, मला वाटतं सगळ्या मिळून एक व्हिडिओ कदाचित येईल. बघू किती व्हिडिओ होतात. मी थोडे थोडे क्लिप्स घेतलेले आहेत, तर बघू पुढे तसं तुम्हाला कळेलच जसे व्हिडिओ येतील तसे. तर हे आहे भाजी मार्केट. फ्रूट्स वगैरे घेतले आणि मग आम्ही घरी जायला निघालो. ग्रेशू पण आली होती आमच्यासोबत, तिलाही बघायचं होतं हे सगळं. तर छान गेला दिवस, खूप भारी वाटलं आणि खूप मनासारखा दिवस गेला. आता जस्ट आम्ही भाजी मार्केटला जाऊन आलो. आल्यानंतर मस्त फ्रेश झालो, अंघोळ केली, नाश्ता होताच इडली, आणि त्याच्यानंतर जेवण दुपारी झोप घेतली एक, त्याच्यानंतर उठून फ्रेश होऊन परत पप्पा नाश्ता घेऊन आलेले बाहेरून, तो खाल्ला, चहा घेतला आणि भाजी आणायला गेलो होतो आम्ही. भाजी फ्रूट्स वगैरे घेऊन आलो. आत्ता आत्ता वाजलेत साडेसहा आणि बाळ इथं झोपले. इथं राधिका दिवा लावते, रेशू बसले, मम्मी पण आहे, तिचं काहीतरी दुसरंच काम चालू आहे. चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय.